नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर अ, मित्रांनो, तातेराव भुजंग यूट्यूब चॅनलमध्ये आज खास करून युवा उद्योजक व राजकीय क्षेत्रामध्ये एक प्रगतशील व्यक्तिमत्व आदरणीय दिनकरजी खरात साहेब यांची आपण या यूट्यूब चॅनलवर मुलाखत या ठिकाणी घेणार आहे. तर सर्वप्रथम खरात साहेब, सरपंच साहेब, आपलं तातेराव भुजंग यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक अ, स्वागत आहे. तर अ, मित्रांनो, आज आम्ही बऱ्याच आदर्श व्यक्तिमत्वाची मुलाखत त्या ठिकाणी घेत असतो आणि आज असंच एक आदर्श व्यक्तिमत्व आपल्या छत्रपती संभाजीनगर मधील जांभडी गावाचे युवा सरपंच दिनकरजी खरात साहेब, आज यांच्यासोबत आपण चर्चा या ठिकाणी करणार आहोत. तर खरात साहेब, एक राजकीय क्षेत्रामध्ये एक प्रगतशील असताना, एक व्यवसायामध्ये प्रगतशील असताना आपल्याला येणाऱ्या या राजकीय क्षेत्रामध्ये क- कसा अनुभव या ठिकाणी आलेला या सरपंचाच्या अं, कार्यभार कार्यभारमध्ये?
कार्यकर्त्यांना खूप काही अडथळे येत असतात.
हम्म.
कारण जिथं आपण ना समोरच्याला वाटतं की हा माणूस काम करू शकतो, त्यालाच लोक बोलतात. ज्याला वाटतं की बा काम नाही करू शकत, त्याला लोकच बोलत नाही. कारण गोड आंब्यालाच लोक दगड मारतात, बाबळीला कोणी दगड मारत नसतो. त्या त्या अर्थाने आम्ही लोकांचे पण बोलणे ऐकून घेत असतो. जेव्हा आम्ही ग्रामसभा घेतो तेव्हा लोक लोक जेव्हा आम्हाला प्रत्युत्तर करतात की तुम्ही हे केलं नाही, तुम्ही ते केलं नाही, काही लोक त्यांना चूप करायचा प्रयत्न करतात. पण आम्ही सांगतो की त्यांना बोलू द्या, कारण त्यांच्या मनातली जी खदखद आहे ते उत- उ- उत्पन्न होऊ द्या. जोपर्यंत ते उत्पन्न होत नाही, जोपर्यंत त्याच्या मनातलं कळत नाही की याचं काय म्हणणं आहे, याचं काय आपण ऐकून घेत नाही, तोपर्यंत आपल्याला त्याच्या काय भावना आहे आणि त्याची काय मागणी आहे तोपर्यंत तो कळणार नाही. कारण त्याला माहित असतं की हा माणूस माझं काम करू शकतो, म्हणूनच तो तळमळीने आपल्याला बोलत असतो. म्हणून मग आपण ते ऐकून घेतो आणि गावात कुठलीही समस्या असेल ते आम्ही ते प्र त्याला परि- परिपूर्ण सु- जोडण्याचं काम करतो. आणि म जे बी आता गावात जे म रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, तो आम्ही विचार करत नाही की हे काम मंजूर नाहीये आणि ते आपण घरातून पैसे टाकून करायचं कसं, तर तो विचार आम्ही करत नाही. आज त्याचं काम आम्ही चालू करून टाकतो, उद्या होईल तेव्हा काम मंजूर होईल तेव्हा आम्ही त्याचा तो हे करत असतो. पण आ- त्याचं काम आम्ही नडू देत नाही, कुठल्या क्षेत्रात असू दे, रस्ता असेल, वीज असेल, पाणी असेल. आज चार वाड्यावरती रस्ते आम्ही पूर्णपणे जुळवून टाकलेले आहे, पूर्ण खडीकरण केलेले आहे, दोन वाड्यावरचे डांबरीकरण झालेले आहे. म्हणजे असे पूर्णपणे काम आम्ही शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणूनच या लोकांना अं, लोकांनी एक हजार मताच्या फरकाने मला निवडून दिलेलं आहे आणि तो विश्वास जो आपल्या लोकांनी टाकलेला आहे त्याला आपण परिपूर्ण उत्तर देऊ शकलो पाहिजेत. जे लोकांची आशा आपण पुरा करू शकलो पाहिजेत. म्हणूनच आपण त्या त्या उद्देशानं आपण ते प्रयत्न करत राहतो.
तर आता सरपंच साहेबांनी खूप सुंदर असं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे की त्यांनी म्हटलेलं आहे की गोड आंब्यालाच लोक या ठिकाणी दगड मारतात आणि आमच्यावर किती टीका त्या ठिकाणी झाल्या झाल्या तर आम्ही त्या टीकेला न घाबरता आम्ही त्या त्याची जी अडचण आहे ती समजून घेतो आणि ती अडचण अ, समजून घेतल्याच्या नंतर ती दूर करण्याचा प्रयत्न करतो, असे सरपंच साहेबांनी या ठिकाणी झालेलं आहे, सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, खरंच एक संस्कार काय असतात हे या खरात फॅमिलीमध्ये आपण या ठिकाणी पाहू शकतो. कारण अ, मला वाटतं अ, आपल्या या कन्नड तालुक्यामध्ये एक अ, कन्नडचे उद्योजक भरत चौधरी यांच्या अ, यांच्या परिवाराच्या नंतर मला वाटतं खरात कंपनीचा या ठिकाणी एकत्र परिवार राहण्याचा त्या ठिकाणी एक रेकॉर्ड आहे. तर एवढं आज चाळीस परिवाराचा लोकांना अ, परिवारातील लोकांना अ, सोबत घेऊन चालताना आपल्याला बऱ्याच अडचणी येत असेल, मग ह्या अडचणीला आपण कसे सामोरे सामोरे त्या ठिकाणी जातात?
नाही नाही गाव घरे घरात जे म्हणलं तर कोणाचाच वादविवाद नाहीये. पहिली गोष्ट तर कोणी व्यसन करत नाही आणि हा हे जे वादविवाद होता हे व्यसनातून होता. कारण जिथं व्यसन आलं तिथं वादविवाद वाढतो आणि काही छोटे मोठे प्रश्न असले तर त्याला आम्ही जास्त त्याचं का मनावर घेत नाही, ते सोडून द्यायचा प्रयत्न करतो. आणि जोपर्यंत माणूस कामात व्यस्त असला त्याला तोपर्यंत त्याचा वादविवाद त्याचा प्रश्नच येत नाही. तर तो हे सगळे कामात आमचे व्यस्त असतात. सकाळी उठल्यानंतर जे जे जबाबदाऱ्या सोडल्या सोपवलेल्या असतात माणसांच्या माणसावर, म- महिलांच्या महिलावर, जे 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 जबाबदाऱ्या ते सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत कोणी एकमेकाला भेटत नाही. कारण त्याचे जे जे कामं चालू असतात, दहा पंधरा ठिकाणी साईट चालू असतात, काम वेगवेगळे कामं असतात, त्या ठे- माध्यमातून सगळे अ, विस्तारित झाले राहतात. त्याच्यामुळे तिथं अडीअडचणी येण्याचा आणि कोणाचं अ, भांडण होण्याचा प्रश्नच येत नाही.
तर आता सरपंच साहेबांनी खूप सुंदर या ठिकाणी सांगितलेलं आहे की ज्या वेळेस आपल्या परिवारातील सदस्याला ज्याची त्याची कामाची जिम्मेदारी सोपवून दिला असल्यामुळे त्यांच्याकडे रिकामा वेळ त्या ठिकाणी राहत नाही, त्यामुळे जो आपसातला जो मतभेद आहे त्या ठिकाणी होत नाही आणि जो तो आपल्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळे जो तो आपलं काम त्या ठिकाणी चोखपणे निभावतो.
त्याच्यामुळं
तर अ, खरात साहेब, खरंच आम्हाला या ठिकाणी तुमचा खरा परिवाराचा आनंद या ठिकाणी होतो. कारण एक चांगलं उदाहरण तुम्ही आपल्या या कन्नड तालुक्याला नाही तर एक छत्रपती संभाजीनगरला दिलेलं आहे की एकजूट परिवारामध्ये आणि कोणती प्रगती होती ना आपण उद्योग क्षेत्रामध्ये आपलं कसं नाव या एकजूट परिवाराच्या माध्यमातून केलं जातं. तर अ, अ, सरपंच साहेब, आज अ, अ, सरपंचाच्या अ, क- कार्यभाराच्या यशानंतर बरेच लोक आता जिल्हा परिषद निवडणुकाचं या ठिकाणी बिगुल वाजलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये वृत्तपत्रामध्ये बऱ्याच तुमच्या नावाची चर्चा या ठिकाणी होत आहे की खरात अ, आपले दिनकर खरात येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या निवडणुकीसाठी दावेदार आहेत, ते उभे राहणार आहेत, हे कितपत खरं आहे?
नाही, खरंच आहे. आम्ही माननीय अ, श्रीमती संजनाताई यांच्याकडे आम्ही दोन वेळेस जाऊन आलेलो आहे. त्यांना आम्ही तिकीटची मागणी सुद्धा केलेली आहे शिंदे सेना गटाकडून. पण आता काय अ, तिकीट मिळतं ना मिळतं याचं काही अजून आम्हाला गॅरंटी म्हणजे हे नाही, गॅरंटी वाटत नाहीये. कारण गा- अ, हातात पडेपर्यंत आपण खरं काही समजूच नाहीये. पण आम्हाला तळमळ हीच आहे की जे गावात आपण कामं करू शकलो ते आपण सर्कलमध्ये सुद्धा करू शकतो. आम्ही पूर्ण सर्कलचा दोन वेळेस चक्कर मारले, पूर्ण गावामध्ये जाऊन आलो. पूर्ण लोकांची सुद्धा समस्या तीच आहे की बा तुमच्याकडे पूर्ण यंत्रणा आहे, तुमचं सगळं पाठबळ आहे, तुमच्याकडे सगळे काही अवेलेबल आहे आणि तुम्ही हे काम करू शकता. आज बऱ्याचशा ग- वाड्या वस्त्या अशा झालेल्या आहे की त्यांना अजून रस्त्याला ते जोडलेलेच नाहीये. म्हणजे त्यांना स- त्यांच्यासाठी अजून भारतच स्वतंत्र नाहीये. कारण ते त्यांना लाईट नाहीये, पाणी नाहीये, र- वीज नाही, रस्ते नाहीये. म्हणून आपल्याला स- सुद्धा ते तळमळ वाटते की आपण गावचा तर विकास करतोच आहे, त्या माध्यमातून आपण सर्कलचा सुद्धा विकास करू. आणि जर योगायोगानं तुमच्या आशीर्वादानं जर तिकीट मिळालंच तर नक्कीच आपण त्या पूर्ण सर्कलचा अ- असा काय प- पालट करू की जेणेकरून लोकही विचार करतील की आपण जे का मतदान दिलं ते व्यर्थ गेलं नाही म्हणून.
तर खूप सुंदर असं उत्तर आपल्या सरपंच साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे. कारण मित्रांनो, त्यांचं बोलणं खरं आहे, कारण ते स्वतः कंस्ट्रक्शन असल्यामुळे जे रोडा राडाची अडचणी आहे या अडचणीचे सगळं साहित्य त्यांच्याकडे उप- उपलब्ध आहे. तर कुठेतरी त्यांना येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये जर खरंच नेतृत्व दिले तर आपल्या या चिंचोली नाचेलवेल सरकारचं कायापालट करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. तर आज अ, या ठिकाणी अ, सरपंच साहेब, ज्यावेळेस आम्ही बरेच खेडोपाडी फिरत असतो आणि खेडोपाडी फिरत असताना आम्ही जामडी गावालाही तुमच्या त्या ठिकाणी जातो, तर ज्यावेळेस आम्ही लोकांसोबत चर्चा त्या ठिकाणी करतो की तुमच्या गावाचे सरपंच दिनकर खरात हे जिल्हा परिषद निवडणुकीला त्या ठिकाणी उभे राहणार आहे, तर प्रत्येक गावामध्ये अ, ग्रामपंचायतच्या लेवलवर दोन गट त्या ठिकाणी असतात. पण ज्यावेळेस मी तुमच्या विरुद्ध जे ग्रामपंचायतची जी बॉडी होती त्यांना विचारतो की तुम्ही खरात साहेबाला त्या ठिकाणी मतदान करणार आहे का, तर ते तुमच्या गावातले लोक त्या ठिकाणी म्हणतात का आमचा हा राजकीय मत राजकीय मतभेद हा फक्त ग्रामपंचायतच्या निवडणुकीपुरता आहे, पण ज्या वेळेस जर जिल्हा परिषदला आमचे दिनकर खरात यांना संधी भेटली तर आम्ही कोणतेही मतभेद न पाळता आम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी अं, खरात पाटलाच्या पाठीशी आम्ही उभं राहणार आहोत. तर या लोकांना एकत्रित जोडण्याचं कारण काय आणि या लोक तुमच्या प्रेमात कशा कसं काय?
नाही नाही, कसं आहे, आम्ही जोपर्यंत निवडणूक आहे तोचपर्यंत ते आमच्या त्या विरोधक असतात. नंतर आमचा विरोध हा कायमचा नष्ट होऊन गेलेला असतो. आज आजपर्यंत जेवढेही आमचे काही उद्घाटन असतील, ध्वजा ध्वजारोहण असेल, मी पहिल्यांदा त्यांच्या हस्ते करून घेतो. त्यांच्या हस्ते म- मान त्यांना पहिले मान देतो. म्हणजे तिथं विरोधच राहत नाही. कुठलीही पहिली कोण- कोणते काही कार्य असले की आम्ही त्यांना पहिले मोठेपणा देतो की नाही तुम्ही पुढे व्हा, तुमच्या पाठीमागे आम्ही आहे. आणि अं, कुठलंही कार्य करताना आपण त्यांना जर सोबत घेऊन कार्य केलं तरी तिथं विरोधक राहतच नाही.
तर सरपंच साहेबांचं म्हणणं असं आहे की ज्या वेळेस राजकारण संपल्याच्या नंतर आमच्या गावामध्ये राजकारण त्या ठिकाणी राहत नाही, मग कोणताही सार्वजनिक कार्यक्रम असो, भंडारा असो, पारायण असो, ध्वजारोहण असो, तर त्यावेळेस आम्ही जे आमचे विरोधक असतात म्हणे तर त्यांना आम्ही त्या ठिकाणी प्राधान्य देतो आणि एकत्र घेऊन चालण्याचं काम त्या ठिकाणी सरपंच साहेब या ठिकाणी करतात. तर सरपंच साहेब, आज एवढी मोठी फॅमिली तुमची असताना पण तुमच्यामध्ये जी संस्काराची शिदोरी आहे ती संस्काराच्या शिदोरी, कारण आम्ही तुमच्या बऱ्याच परिवारातील सदस्यासोबत भेटतो तर एकदम सर्व आदरशील व्यक्तिमत्व आहे, सर्वांना लहान मोठ्यांना आदर देण्याचं काम तुमचा खरात परिवार या ठिकाणी करतो. तर ही संस्काराची शिदोरी तुम्हाला कोणाच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालेली आहे?
ही सर्व आम्हाला एक साधू संतांचे आणि आई वडिलांचे आशीर्वाद आहे, म्हणजे मोठ्या बंधूचे आशीर्वाद, की ते पहिल्यापासून त्यांना कुठले काही असे हे नव्हतं, व्यसन नव्हतं मोठ्या बंधूंना. आणि हरिनामाच्या पंथात त्या पहिल्यापासून असल्यामुळं, कंटिन्यू चांगल्या लोकांची संगत असल्यामुळं आणि त्यांनी कुठलं पान सुपारी सुद्धा व्यसन कुठलं केलं नाही. तेच एक आचरण आम्ही धरून त्यांचं चाललो. कारण कसं आहे, बाप जर घरात दारू पित असला तर मुलगाला आपोआप ते व्यसन जडून जातं. तर घरातच वातावरण जर आपलं शुद्ध असेल तर ते का म्हणताना शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, ते त्या युक्तीप्रमाणे सगळं हे आमचं अं, चाललेलं आहे. आणि थोर मोठ्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद हे सगळे आपलं तिची शिदोरी आहे.
तर आताच खूप सुंदर असं उत्तर सरपंच साहेब तुमच्या सोबत बोलून खरंच एक आनंद या ठिकाणी होत आहे आणि मला वाटतं आजचा दिवस आमच्यासाठी खरंच खास आहे, कारण आम्ही बऱ्याच आदर्श व्यक्तिमत्वांचं मुलाखत आमच्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून घेतलेली आहे. पण ज्या वेळेस आज सरपंच साहेब बोलताना या ठिकाणी खरंच ऊर भरून आलेला आहे, कारण एकदम गोड स्वभावाचे व एकदम संस्कारी सरपंचाच्या सोबत आज आम्हाला बसण्याचा, भेटण्याचा व त्यांच्यासोबत बोलण्याचा योग या ठिकाणी आलेला आहे. तर सरपंच साहेब, आता बऱ्याच आजूबाजूच्या गावामध्ये एक आदर्श गाव म्हणून त्या ठिकाणी चर्चेत असतं, पण ज्या वेळेस आम्ही तुमच्या जामडी गावामध्ये त्या ठिकाणी जातो तर या इतर लोकांपेक्षा मला तुमचं गावामध्ये विकास या ठिकाणी झालेला दिसत आहे. कारण तुमच्या सानिध्यात तुम्ही स्वतः एक कंस्ट्रक्शनचे मालक असल्यामुळे रोडाचे हो, साफसफाईच्या बाबतीत हो, तुमचं गाव एकदम टॉपवर आहे. पण कुठेही तुमच्या सोशल मीडियावर तुम्ही त्या ठिकाणी चर्चा करत नाही, तुम्ही तुमचं उत्तर कामाच्या माध्यमातून देतात. तर तुम्हाला तुम्ही या कामाची पावती तुम्ही सोशल मीडियावर का या ठिकाणी दाखवत नाही?
नाही का, कारण काय लोकांना ते कामातूनच सगळं काही उत्तर मिळालेलं असतं. तुम्ही गावात गेले तर आपल्याला तुमचं का तुम्हाला कामच दिसेल. आपण स्वतः होऊन आपलं काही गुण गा गायचे त्याला महत्व नाही. आपण लोकांनी आपलं काय म्हणलं पाहिजे ते त्याला महत्व आहे. जर आपण स्वतःचेच गुण गात बसलो तर मग लोकांना म्हणतील अरे हे त्याच सांगताय सगळं. लोकांकडून काय प्रतिक्रिया भेटते ते आपल्याला महत्वाचं असतं. कारण गोरगरिबाची कामं करणं आणि त्यांची सेवा करणं हीच खूप मोठी आपल्याला एक लोकॅलिटी आहे आणि माणुसकी आहे ते आपल्याला त्याच्यातून भेटत असते.
आणि सरपंच साहेब, एक खास करून एक गोष्ट मला या ठिकाणी जा- जाणवली की तुमच्या ज्या या खरात कंस्ट्रक्शनच्या कंपनीमध्ये जे कामगार लोक आहेत, तर हे कामगार लोक मग तुम्ही रोडाचं कॉन्ट्रॅक्ट त्या ठिकाणी घेतात, त्या रोडावर अनेक महिला व- मजूर त्या ठिकाणी काम करतात. तर आज दिवाळी निमित्त असो किंवा कोणत्याही सणानिमित्त असो, तुम्ही त्यांना ड्रेस त्या ठिकाणी घेतात. कारण त्यांनी मला बऱ्याच त्या कामगार लोक आमचे ओळखीचे असल्यामुळे ते सांगतात की खरात कंस्ट्रक्शन आम्हाला कोणत्याही सणासुदीच्या टायमाला आम्हाला सर्वांना कपडे त्या ठिकाणी घेतात. बऱ्याच लोकांच्या अं, ते कामगार लोकांच्या मुलीच्या लग्नाला तुम्ही पैशाची मदत त्या ठिकाणी केलेली आहे, अनेक जणांचे लग्न त्या ठिकाणी लावून दिलेलं आहे. तर ही गोष्ट तुम्हाला सुचते कशी?
नाही नाही आज जे आपलं एवढं वैभव आहे ते त्याच लोकांच्या माध्यमातून आहे, त्यांचेच आशीर्वाद आहे. ते बिचारे का काबाड कष्ट करतात आणि ठीक आहे, पैसे तर प्रत्येक जण घेत असतो, पण ते आपलं काम म्हणून आपली घरची माझी घरची कंपनी आहे आणि मी याला या कंपनीसाठी काहीतरी केलं तर कंपनीकडून मला काहीतरी मिळेल या अपेक्षेने ते सुद्धा कामं करत असतात. म्हणून त्याला आपण काहीतरी निराश न होता त्याला एक पूर्णपणे आपण त्याला देऊ शकलो पाहिजे. त्याच्या अडीअडचणी सुखदुःखात आपण स उभं राहिलं पाहिजे, हे सुद्धा आपण त्याला ते जाणलं पाहिजे. कारण तो जो आपल्यासाठी एवढा देतोय, तर आपण तो जर आपण त्याला दहा रुपये देतोय, त्याच्याकडून आपल्याला दहा रुपये भेटतात, आपण त्याला एक रुपयाचं तरी त्याला प्रत्युत्तर दिलं गेलं पाहिजे. कारण सगळेच आपण जर आपण वेचत राहिलो तर मग गोरगरिबांचं कसं व्हायचंय? त्या माध्यमातून आपण प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांच्या काही अडीअडचणी असली तर त्यांना आम्ही बिनधास्त सांगत असतो की काही अडचण असली की अर्ध्या रात्री आवाज दे बाबा, तुम्ही तुझ्यासाठी आम्ही हजर आहोत. आम्ही सर्वजण एकत्र गोड्या गोविंदांना नांदत असतो. कारण जो वर्कर आपल्याकडे असतो तो एक आपला फॅमिली मेंबर असतो, कारण तो आपल्यासाठी काम करत असतो. म्हणून आम्ही एक आपल्या घरातलाच एक सदस्य म्हणून माणसांना ड्रायव्हर जे काम करणारे लोक माणसं असतील, ते ड्रायव्हर असो, रोडवर काम करणार असो, त्याला एक घरचा सदस्य म्हणून आम्ही वागवतो. त्याच्या मांडीला मांडी लावून आम्ही जेवण करतो. असा कुठलाही दुजाभाव आमच्याकडे राहत नाही. त्यामुळे सगळं काही चालू आहे आणि त्याच लोकांचे आशीर्वाद आहे.
तर आपण सरपंच साहेबांच्या या ठिकाणी सा- सांगितलेलं आहे की हा आमच्यासाठी जो आमच्याकडे काम करणार हा कामगार नसून तो एक आमच्या खरात परिवारातला सदस्य आहे आणि आम्ही या सदस्याला एक आमच्या परिवारातला सदस्य म्हणूनच या ठिकाणी वागवतो. तर अं, खरात साहेब, एक बिझनेसच्या बाबतीत आपण तरुण मुलांना या ठिकाणी काय सांगणार आहात?
तरुण मुलांना हे सांगणार आहे की आपण व्यसनापासून दूर जा. जो जितके व्यसन वाढलेले आहे आता की आपण पाहतोय की तरुण मुलं इतके व्यसनाधीन झालेले आहे की आपण जर एखाद्या वाईन शॉप जवळ किंवा दारूच्या दुकानजवळ उभा असलो तर तरुण मुलं खुशाल जास्तीत जास्त संख्येने तिथे जाता आणि सगळे व्यसन करून घेत आहे आणि स्वतःच्या शरीराचा नाश करून घेत आहे.
आपल्या संसाराचा नाश करून घेताय, आपली फॅमिली डिस्टर्ब करताय. तर हे सगळं आपल्याला काही आपल्या मनावर जर ताबा ठेवून आपण याच्यापासून प्रवृत्त झालो आणि प्रत्येकानं काही तर थोडा छोटा मोठा उद्योग चालू केला तर नक्कीच आपल्या संसाराला हातभार लागेल आणि आपल्या आई वडील खुश होतील. जर तुम्ही घरात सुख खुश असले, सुखी असले तर तुमचा संसारही खुश राहील आणि सुखी राहील. त्यासाठी मी सर्वांना, जे तरुण वर्ग आहे त्यांना तर मी विनंती करेल की या व्यसनापासून दूर जा, चांगल्या लोकांची संगत धरा आणि चांगल्या लोकांसोबत राहा, हीच विनंती करेल.
तर खूप सुंदर उत्तर दिलेलं आहे की व्यसनापासून दूर राहा. जोपर्यंत आपण व्यसनापासून दूर राहत नाही तोपर्यंत आपण प्रगतशील त्या ठिकाणी होणार नाही. तर सरपंच साहेब, एक अ, शेवटचा प्रश्न की आपल्या या खरात परिवारामध्ये अ, तुम्ही चाळीस सदस्य या ठिकाणी सांगितलेले आहे, तर या चाळीस सदस्यापैकी बरेच तरुण मुलं तुमच्या घरामध्ये आहे, तर तरुण मुलं हे काही शासकीय अ, म्हणजे एखाद्या नोकरीमध्ये त्या ठिकाणी आहे का, का सर्वजण या ठिकाणी आपल्या खरात कंस्ट्रक्शनला लागूनच या ठिकाणी कामं करतात?
नाही, आमचे अं, एक पुतणे ते शिक्षक आहे, एक पुतण्याची मिसेस प्राध्यापिका आहे, एक एक मुलगा एम फार्म झालेला आहे आणि त्याची मिसेस सुद्धा एम फार्म झालेली आहे. ते दोघं मुंबईला मोठ्या फार्मास्युटिकल कंपनीत आहे. आता माझा मुलगाचं बीटेक झालं, आता एम टेकला त्यांना ऍडमिशन घेतलेलं आहे. मुलगी एम बी बी एस करते आणि तिघ तीन मुलं आमचे बीटेक झाल्यामुळं जवळ तिघांचे रजिस्ट्रेशन झालेले आहे, आमचे सुनांचे रजिस्ट्रेशन झालेले आहे. म्हणजे पूर्ण फॅमिली सुशिक्षित आहे आणि पूर्ण एज्युकेशन एज्युकेटेड आहे. सगळ्यांचे कामं व्यवस्थित चालू आहे, सगळ्यांचे कामं विभाजन दिलेले आहे आणि जे ज्याच्या परीने बरोबर सगळ्यांचे कामं व्यवस्थित चालू असतात.
तर खरात साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की आम्ही नुसतं खरात कंस्ट्रक्शनच्या आमचे जे जे बाकी परिवारातील जे सदस्य ते त्या ठिकाणी सांभाळतात, पण बाकी सदस्य आमचे बरेच अ, नोकरीला आहे त्या ठिकाणी आणि पूर्ण सुशिक्षित फॅमिली आहे असं अ, सरपंच साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर जाता जाता एक शेवटचा प्रश्न या ठिकाणी वि- अ, विचारतो, ज्या वेळेस एखादा सण असो, उत्सव असो किंवा एखादा अ, जेवणाचा प्रोग्राम असो, तर तुमचं सर्व कुटुंब त्या ठिकाणी सणा उत्सवात आपण एकत्रित त्या ठिकाणी सण उत्सव साजरा करतो का?
नक्कीच आम्ही सगळे एकत्र येऊन आणि सर्व एकत्र जमून सगळे उत्सव वगैरे साजरे करत असतो. आणि रात्रीचं जेवण सकाळी तर आम्ही सगळे आठ वाजताच पांगलेला असतो, पण रात्रीचं जेवण आम्ही पूर्ण फॅमिली एकत्र बसून करत असतो. पूर्ण पुतणे, पूर्ण आम्ही भाऊ सगळे एकत्र बसतो जेवायला. कोणी येत बाहेर असेल, कोणी येणार असेल तर त्यासाठी आम्ही थोडं पाच मिनिटं दहा मिनिटं वेट करतो. सर्व जमल्यानंतर एकत्र बसून जेवण करतो. आणि दिवसभराचे काय लेखाजोखा आहे, कोणाचं काय झालं, कोणाचं कुठे गेले, कुठं काय काम केलं, हे सर्व आम्ही जेवताना परत जेवण आल्यानंतर अर्धा पाऊण पासून सगळ्यांचे डिस्कस चालू असतं. म्हणून हे सगळ्यांचं एकोपा आणि सगळ्यांचे विचार विनिमय हे संध्याकाळी सगळे होत असतात आणि त्यामुळे हे सगळं व्यवस्थित चालू आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी सांगितलेलं आहे की आम्ही सर्वजण दिवसा जरी आम्ही एकत्र जेवायला त्या ठिकाणी बसलो नाही, पण संध्याकाळच्या टायमाला जरी कोणी बाहेर असलं पण आम्ही त्यांची वाट पाहून आम्ही सर्व फॅमिली त्या ठिकाणी एकत्र जेवण करतो. आणि जो दिवसभरात जो काहीतरी उलाढाल, जो लेखाजोखा झालेला असतो, तो जेवण करत असताना त्या ठिकाणी त्या ठिकाणी ते विचाराचे देवाणघेवाण करतात. तर आज आपण अं, तातेराव भुजंग या युट्यूब चॅनलवर आपले जांभळीचे सरपंच दिनकर खरात यांच्यासोबत चर्चा या ठिकाणी केलेली आहे आणि चर्चा करत असताना त्यांच्याकडून खरंच काहीतरी शिकण्यासारखं आहे. तर मित्रांनो, आज ते खरात कंस्ट्रक्शन जर आज एवढं आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये प्रसिद्ध असेल तर त्याचं कारण एकमेव की त्यांचा परिवार हा एकत्र आहे आणि या एकत्राच्या माध्यमातून काय उलाढाल या ठिकाणी केल्या जाते, तर याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही खरात फॅमिली आहे.